केसांसाठी एरंडेल तेल जे आहे ते खरंच फायदेशीर आहे का, किंवा केस जे आहे ते यामुळे वाढतात का, किंवा केसांमध्ये चमक येते का, केस दाट होतात का? एरंडेल तेलासंदर्भात जे पण प्रश्न मला विचारले गेलेले आहेत ते सगळे या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. शिवाय एरंडेल तेल वापरण्याची योग्य पद्धत काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, काही प्रश्न घेणार आहोत जे की मला नेहमी वारंवार विचारले जातात. तर एरंडेल तेलासंदर्भात जे प्रश्न आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे असा असतो की खरंच एरंडेल तेलामुळे केस जे आहे ते वाढतात का? हो, खरंच एरंडेल तेलामुळे केस जे आहे ते वाढतात, पण याचा वापर जो आहे तो नियमित असायला हवा. बघा, काही प्रश्न असे सुद्धा असतात की मी व्हिडिओ टाकलेला असतो आठ पंधरा दिवसापूर्वी आणि लगेच रिझल्ट सुद्धा ते सांगायला लागतात की एरंडेल तेलाचा फायदा झाला नाही. बघा ताईनो, मी त्या व्हिडिओमध्ये काय सांगितलेलं असतं की चार ते पाच महिने हे एरंडेल तेल आहे जे आहे ते वापरायचं आहे, या पद्धतीनं वापरायचं आहे, म्हणजे तुम्हाला रिझल्ट मिळेल. पण व्हिडिओ टाकून जवळपास पंधरा दिवस झाले नाहीत आणि तुम्ही लगेच रिझल्ट मला सांगायला लागता. मग तुम्ही वापरलं नाही, प्रॉपर पद्धतीने वापरलं नाही, प्रॉपर टाइम त्याला दिलेला नाही आणि लगेच रिझल्ट सांगण्यात काही अर्थ नाही. तुम्ही चार ते पाच महिने तेल वापरा आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट जर सांगितला तर मग ते खरं असणार आहे. पण खरंच सांगते, एरंडेल तेलाचा जो वापर आहे याचा वापर जर तुम्ही नियमित केलात, सांगितलेल्या पद्धतीने केलात तर तुमचे केस जे आहेत कितीही पातळ असू द्या ते दाट होतात, केस लांब होतात. फरक तुम्हाला लगेच दिसणार आहे चार ते पाच महिन्यानंतर. पण चार ते पाच महिने हे तेल जे आहे ते वापरायला वापरा म्हणजे वापरामध्ये घ्यायचं आहे. कुठलीही जादू नाहीये, हे आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिक जे पण रिझल्ट येतात ते थोडंसं टाइम घेतात आणि त्यामुळं तुम्ही तेवढा प्रॉपर टाइम दिल्यानंतर, प्रॉपर पद्धतीने वापरल्यानंतर मगच रिझल्ट सांगा. तर याचं उत्तर काय असणार आहे की तुम्ही प्रॉपर पद्धतीनं जर वापरलात आणि तेवढा वेळ जर वापरला जेवढा मी सांगितलेला आहे त्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे, यामध्ये कसलीही शंका नाहीये. तर बघा, यामुळं रिझल्ट मिळतो, पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला, चांगला रिझल्ट तुम्हाला मिळतो. तर त्यानंतर केस जे आहे ते केसांमध्ये चमक येते का, व्हॉल्यूम येतो का, तर सगळे रिझल्ट तुम्हाला मी जे पण सांगितलेले आहेत सगळेच्या सगळे रिझल्ट कधी येणार आहेत, चार चार ते पाच महिन्यानंतर. आठवडा वापरला, दोन आठवडा वापरला, अजिबात काही रिझल्ट मिळणार नाहीये. त्यामुळं तेवढा वेळ देऊन मग तुम्ही रिझल्ट पाहावा. म्हणजे कसा वेळ देणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा ताईनो, आता तुम्हाला लक्षात आलं असेल की एरंडेल तेलामुळं तुमच्या केसांना फायदा हा पोहोचणारच आहे. मग बऱ्याच ताईंना माहीत नसतं की एरंडेल तेल वापरायचं कसं. आता बऱ्याच ताई चुकीच्या पद्धतीने एरंडेल तेल जे आहे ते वापरतात आणि त्यामुळे त्यांना रिझल्ट मिळत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती अशी आहे की एरंडेल तेल केव्हाही केसांना डायरेक्ट लावायचं नाही. यामध्ये काही वस्तू ज्या आहेत त्या काही दुसरी तेलं जे आहेत ते मिक्स करूनच लावायचं आहे, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. कारण की हे जे तेल असतं ते खूप स्टिकी असतं, चिकट असतं आणि त्यामुळं जर असं जर तुम्ही तुमच्या केसांना तेल लावलात तर ते केसांच्या मुळांना जाऊन पोहोचत नाही, ते वरवरच राहतं आणि त्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही. म्हणजेच की नुसतं जर ते एरंडेल तेल तुम्ही वापरलं तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तर एरंडेल तेल वापरण्याची योग्य पद्धत काय आहे बघा. सगळ्यात सोपी दोन ते तीन पद्धती मी तुमच्याशी इथं शेअर करणार आहे. त्या पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं तुम्ही हे तेल जे आहे ते बनवून केसांना लावू शकता. सगळ्यात सोपी पद्धत जी आहे ते सांगते. एक सगळ्यात सोपी पद्धत ही आहे की एक चमचा तुम्ही एरंडेल तेल घ्या आणि एक चमचा त्यामध्ये खोबऱ्याचं तेल, पॅराशूटची बॉटल वगैरे कुठलंही घाण्याचं वगैरे तेल असेल तर खोबऱ्याचं तेल एक चमचा किंवा दोन चमचे सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. एक ते दोन चमचे तुम्हाला खोबऱ्याचं तेल यामध्ये ॲड करायचं आहे. हलकंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर मग कोमट करायचं आहे. गरम म्हणजे खूप उकळवायचं नाहीये, हलकंसं गरम कोमट करायचं आहे. त्यानंतर आपल्या स्काल्पला हे जे तेल आहे व्यवस्थित लावायचं आहे, हलक्या बोटाने मसाज करायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी केस जे आहे ते धुवून टाकू शकता. ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत काय आहे तर बघा, एरंडेल तेल एक चमचा घ्या, मोहरीचं तेल जे आहे ते जर तुम्हाला मोहरीचं तेल सूट होत असेल तर म्हणते मोहरीचं तेल एक चमचा घ्या आणि त्यामध्ये परत बदामाचं तेल एक चमचा घ्या आणि खोबऱ्याचं तेल एक चमचा घ्या. तर असे हे जे तेल आहेत मिक्स करून तुम्ही हलकंसं गरम करायचं आहे. एरंडेल तेल जेव्हा आपण आपण घालतो म्हणजे लावतो तेव्हा आपल्याला हलकंसं कोमट करणं महत्त्वाचं आहे आणि कोमट करायचं आणि केसांना लावायचं आहे. तिसरी जी पद्धत आहे ती अशी आहे, तर एरंडेल तेल एक चमचा घ्या, बदामाचं तेल एक चमचा घ्या, जैतूनचं तेल म्हणजे की ऑलिव्ह ऑइल जे आहे ते एक चमचा घ्या आणि खोबऱ्याचं तेल जे आहे ते एक चमचा. म्हणजे ही चारही तेलं जेव्हा तुम्ही मिक्स करता तेव्हा तुम्हाला खरंच खूप छान रिझल्ट मिळणार आहे. जर तुमच्याकडे ही चारही तेलं अवेलेबल असतील किंवा तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्हाला इथं मी टॅग केलेला आहे खालच्या साईडला जिथं प्रोडक्ट म्हणून दिसत आहे तिथं तुम्ही जर क्लिक केला तर या ज्या ही जी तेलं आहेत तुम्हाला स्वस्तामध्ये मस्त मिळून जातील, म्हणजेच की डिस्काउंटमध्ये मिळतील. तर तुम्ही ते सुद्धा तेल तिथून खरेदी करू शकता, पण अगोदर व्हिडिओ पहा. हे चारही तेलं मिक्स करायचे आहेत आणि हलकंसं कोमट करायचं आहे. कोमट केल्यानंतर जेव्हा हे हलकंसं थंड होतं तेव्हा तुम्ही केसांच्या मुळांना लावा, हलकासा मसाज द्या आणि दुसऱ्या दिवशी केस जे आहे ते धुवून टाका. केस कसे धुवायचे यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ आहे. ताईंनो, तुम्हाला तुम्हाला जर केसासंदर्भात किंवा स्किन संदर्भात कोणत्याही अडचणी असतील तर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवरती मी तुमच्या समस्या ज्या पण आहेत त्या लक्षात घेऊन व्हिडिओ बनवते. आणि जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर मी डायरेक्ट तिथं कमेंटमध्ये उत्तर, म्हणजे सोपं जर असेल काही प्रश्न तुमचा तर तिथल्या तिथं सुद्धा उत्तरं देते मी. त्यामुळं जर तुम्हाला स्किन केअर संदर्भात किंवा हेअर केअर संदर्भात अडचणी असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला तुमची उत्तरं जी आहेत ती नक्की या चॅनलवरती मिळणार आहेत. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवला असेल अशी आशा करते. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.